सर्वांना माझा नमस्कार. माझे नाव अन्वी निलेश मुळे. मी ससोबाची आई बनणार आहे. माझे नाव शुभम रामेश्वर गोते. मी आज तुम्हाला पाऊस फुले या दळाची भूमिका सांगणार आहे.
माझे नाव तनुश्री आकाश खडसे. आज मी पाऊस फुले याच्यातली भूमिका सांगणार आहे.
नमस्कार. माझे नाव श्रीवांशू प्रवीण सोनटक्के. आज मी ससोबाचे पप्पा होणार आहे.
आज शनिवार, सकाळची शाळा. ससोबा लवकर उठला.
अगं आई, सकाळ झाली, तू कामाला लागलीस? खाऊ आणायला बाबा बागेत गेले तरी अजून सूर्य कसा नाही उगवला? प्रकाश कसा नाही पडला ग? अजून रात्र आहे का ग आई? आई, तुझ्या मिशा टोचतील हो मला. अरे वेडुले, ऐक तर, आता आभाळ भरून आलाय, आकाशात काळे ढग आले. आता प्रकाश पडेल चमचमणाऱ्या विजेचा, आवाज येईल गडगडणाऱ्या ढगांचा. मग येईल पहिला पाऊस, गारेगार पाऊस, रिमझिम पाऊस, तडतड पाऊस, मुसळधार पाऊस.
कोबी आणि गाजर घेऊन बाबा बागेतून येत होते. ससोबा शेपटी ताठ करून जोरात धावत सुटला. पहिल्या पावसाची रिमझिम बातमी त्याला बाबांना सांगायची होती. इतक्यात हे ला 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 ला.
हे ला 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 ला. घरी आई वाटच पाहत होती. घरी येताच ससोबा आईला अंगणात ढकलतच घेऊन गेला. हे ला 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 ला. आई आई, पावसात असं भिजल्यावर आल्याचा गरम गरम चहा बरा, म्हणून मी तुला भिजायला आणलं ग. आलं माझ्या लक्षात. Thank you.